आता आपण जिथून एंट्री केली होती तो गार्डन एरिया आणि त्या गार्डन एरियाच्या बरोबर अपोजिटला म्हणजे स्विमिंग पूल एरियाच्या वरतीच एक छान बाल्कनी असते जी आपल्याला माहिती आहे. तिथेही खूप साऱ्या गोष्टी यावेळेला आहेत आणि त्या बाल्कनीमध्येही बरेच गॉसिप्स घडत असतात, बऱ्याच स्ट्रॅटेजीज तिथे प्लॅन केल्या जातात. तो एक एरिया यावेळी खूप मोठा केलेला आहे. चला दाखवते. सो जिथून आपण एंट्री केली होती हॉलमध्ये त्याच्या एक्झॅक्ट राईट हँड साईडला म्हणजे स्विमिंग पूलच्या वर हा बाल्कनी एरिया असतो आणि त्या बाल्कनीमध्ये यावेळेला खूप सजावट केलेली आहे. खूप गोष्टी आहेत ज्या तुम्हाला मला दाखवायच्या आहेत. काही चेंजेस आहेत जे प्रत्येक चेंजेस मी तुम्हाला सांगते, त्याच्यातले काही चेंजेस वरती बाल्कनीत आपल्याला पाहायला मिळणार आहेत. चला बाल्कनी एरियामध्ये जाऊया. सो आत्ता मी आहे म्हणजे एंट्री करते बाल्कनी एरियामध्ये आणि खास तुम्हाला दाखवायची गोष्ट म्हणजे सगळ्यात आधी इथेच तो म्हणजे हा बेड. एवढी स्पेस आपल्याला ह्याच्या आधी पाहायला मिळाली नव्हती. अर्थात कॉर्नर्स आपण बघतोय बाल्कनी एरियामधले, पण एवढी स्पेस आपल्याला पाहायला मिळाली नव्हती. इथे थोडी वाईल्ड ची थीम तुम्हाला पाहायला मिळेल, कारण एंट्री केल्यावरच ह्या ज्या फ्रेमिंग बघितल्या तर इथे तुम्हाला टायगर्स, घुबड अशी ही वाईल्ड थीम आहे, हत्ती अशी थीम तुम्हाला इथे पाहायला मिळेल. आणि तो कॉर्नरही तिथे 3 चेअरचा जो कॉर्नर आहे ते पण एक स्पेशल कॉर्नर आहे, कारण बाल्कनी एरियामधले 2 स्पेशल कॉर्नर असतात आपल्याला नेहमीच माहिती आहे. कुठलीही टीमवरती आली तर एक ह्या कॉर्नरमध्ये, एक त्या कॉर्नरमध्ये आणि इथून बसून घरातल्या सगळ्या गोष्टी, कोण माणूस कुठे काय गप्पा मारतंय त्या सगळ्या गोष्टी इथून न्याहाळता येतात. त्याच्यामुळे बाल्कनी एरिया खूप महत्त्वाचा आहे. हा एक कॉर्नर झाला आणि आता मी दुसऱ्या कॉर्नरला तुम्हाला नेणार आहे. जसं मी म्हटलं की थोडीशी वाईल्ड थीम पाहायला मिळते, त्याच्यामुळे हे फ्रेमिंग, ह्याचे टेक्स्चर्स हे सगळं तुम्हाला तसंच पाहायला मिळेल. खालचं फ्लोरिंगही तसंच ग्रीनरी आहे. आणि इथे हे जे आपण एक एक गोष्टी बघतोय, फ्रेम असू देत किंवा काही गोष्टी डिझाईन केलेल्या असू देत, सरडा bigg boss marathi किंवा कुठल्याही बिग बॉसमध्ये जर तुम्ही बघितलं, प्रत्येकजण एकमेकाला कॉम्प्लिमेंट देत असतं, ते म्हणजे ह्याचे रंग बदललेले पाहायला मिळत आहेत, हा कसा वागतोय, प्रत्येकजण हे काही दिवसानंतर चेंज होताना पाहायला मिळतात. सो हा सरडा इथे खास करून लावलेला आहे. प्रत्येकाचे रंग काही दिवसांनंतर जसे आपल्याला दिसतात, रंग बदलू सरडा जसं आपण म्हणतो, त्याच्यामुळेच कदाचित हा सरडा इथे लावलेला असावा. ह्याच्या बाजूला आहे तो म्हणजे पोपट. आणि प्रत्येकजण काही ना काहीतरी कार्य करताना चोच मारण्याची कामं करतो, जसं प्रत्येक जणाच्या तोंडातनं आपल्याला ऐकायला मिळतं, म्हणून कदाचित हा छान रंगीबेरंगी पोपट इथे आपल्याला पाहायला मिळतोय. आणि अर्थात पुढे पुन्हा तेच फ्रेमिंग की जे आपण वाईल्ड थीम बघतोय, बाल्कनीची ही खास वाईल्ड थीम आपल्याला पाहायला मिळते, जंगल सॉर्ट ऑफ थोडीशी. सो इथे हत्तीचं एक प्रतिकृती तयार केली गेलेली आहे. आणि अर्थात दोन सोफे गप्पा मारण्यासाठी, कारण इथे बसूनच मी म्हटलं तसं बऱ्याच चर्चा घडतात. अख्खं घर जरी घरात काही करत असतील तरी इथे बसून कोण कुठे काय बोलतंय, कोणाचं काय चालू आहे, टास्क जेव्हा सुरू असतो तेव्हा बाल्कनीमध्ये उभं राहून आपण बऱ्याच गोष्टी कुठे काय लपवायचं आहे, काय नाही, काय गोष्टी कुठे ॲडिशन करू शकतो, कुठून आपल्याला कसं पासाव होऊ शकतो. सो त्या सगळ्या या गोष्टी आहेत. प्रत्येक कॉर्नर इथून दिसतो. इवन तुम्ही लिव्हिंग एरियामध्येही काय सुरू आहे हे इथे बसून बघू शकता. सो हा कॉर्नर खूप महत्त्वाचा असतो बाल्कनीमधला आणि यावेळची ही बाल्कनी अशीच सुंदर पद्धतीने सजवण्यात देखील आलेली आहे. आणि यावेळेला सिटिंग अरेंजमेंट बाल्कनीमध्ये जास्त पाहायला मिळतोय, हा एक वेगळा बदल आहे. सो हा जो खालचा एरिया तुम्ही बघताय जिथे टास्क पार पडतात तो हा गार्डन एरिया आहे. आणि जसं मी तुम्हाला म्हटलं चक्रव्यूह ही थीम असल्यामुळे इथे जे एंट्रीला तुम्हाला रेड कार्पेट दरवेळेला पाहायला मिळतं, त्या रेड कार्पेटच्या ऐवजी तुम्हाला इथे पझल्सचं ते कार्पेट पाहायला मिळेल. कारण चक्रव्यूह थीम आहे त्याच्यामुळे प्रत्येक कॉर्नरमध्ये काही ना काही चक्रव्यूहाशी रिलेटेड असं एलिमेंट आपल्याला पाहायला मिळतात. आणि तसंच एंट्रीपासनं तो डोर जरी तुम्ही बघितला, जो एंट्रीचा डोर आहे जिथून प्रत्येक स्पर्धक आत येणार आहे, त्याच्यानंतर त्यांचे नातेवाईक जे कोण असतील ते आत येणार आहेत, तो त्या डोरवर सुद्धा ते पझलचं डिझाईन तुम्हाला पाहायला मिळेल. आणि तिथून जी एंट्री म्हणजे तिथून जे सुरू होतंय पझलचा गेम तो तुम्हाला थेट त्या बिग बॉसच्या घरात नेतो. सो खूप युनिक थीम आहे, खूप युनिक आयडिया आहेत ज्या प्रत्येक ठिकाणी त्यांनी इन्व्हेंट करण्याचा प्रयत्न केला गेलेला आहे. सो आता इथून जाऊया खाली. आपलं जवळपास सगळं घर एक्सप्लोअर करून झालेलं आहे. सो खालचे कुठले कॉर्नर्स तुम्हाला जास्त आवडलेत, या घरात आणखीन कोणत्या अशा गोष्टी आहेत ज्या तुम्हाला वाटतात की आधीच्या सीझनपेक्षा या सीझनमधली ही गोष्ट घरातली खूप छान असेल? सो हे होतं bigg boss मराठीचं यंदाचं घर आणि या घरामध्ये यावेळी चक्रव्यूह ही थीम आहे. या चक्रव्यूह थीमप्रमाणे प्रत्येक कॉर्नरमध्ये प्रत्येक ठिकाणी काही ना काही वेगळं एलिमेंट देण्याचा प्रयत्न केलेला आहे. वेगवेगळ्या गोष्टी आहेत, बरेच चेंजेस देखील केलेले आहेत. आधीच्या सीझनपेक्षा या सीझनमध्ये तुम्हाला कोणते बदल केलेले जास्त आवडले आणि या घराचा कुठला कॉर्नर तुमचा स्पेशल आवडता आहे हे मला या व्हिडिओखाली कमेंट करून नक्की कळवा.